सगळ्यात आधी सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय ज्योतिताई ठाकरे, माझी भगिनी अपर्णा, लक्ष्मीताई, आपले अध्यक्ष किरणजी, त्यांच्या सौभाग्यवती कोमलजी, रवींद्रजी, सन्माननीय व्यासपीठ जिथे स्त्री शक्ती जास्त ओजस्वी आहे, माझ्यासमोर उपस्थित सगळ्या सख्या, बंधू, पत्रकार मित्र, आपल्या सगळ्यांना नमस्कार करते. आणि माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे की कुठल्याही बोजड शब्दांची मुसळधार भरावण करणारं हे व्यासपीठ उरलेलंच नाही. मनापासून अभिनंदन. शहापूरमध्ये कुणबी महोत्सव इतक्या जल्लोषाने साजरा होतोय. आज हा दुसरा दिवस आहे. मी कौतुक करते की 250 स्टॉल्स इथे आहेत. महिलांना सुसंधी आहे स्वतःचे कलागुण दाखवायची. इथे ज्याला आपण म्हणतो इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन पण आहे, एंटरटेनमेंट पण आहे. खऱ्या अर्थाने आपण सगळेजण आता ग्लोबल सिटीजन्स आहोत. पण मला ना असं काही बोधपर बोलण्यापेक्षा दोन तीन किस्से माझ्या भगिनींना सांगायचे. आपण कितीही म्हटलं ना, म्हणजे आज आपण सगळ्याजणी नटून थटून, मी सुद्धा तुमच्यासारखीच बरं का, सत्कार करतोय स्त्रीत्वाचा, स्वत्वाचा, पूर्णत्वाचा, प्रभुत्वाचा, मातृत्वाचा, भारतीयत्वाचा आणि आपल्या कुणबी समाजाचा सुद्धा. पण पुरुषांनी जरी टाळ्या वाजवल्या असल्या तरी माफी मागून म्हणते, आपली संस्कृती अजूनही पुरुष प्रधान आहे आणि बायका भोळ्या भाबड्या असतात आणि पुरुष फार हुशार असतात. गंमत म्हणून तुम्हाला सांगते ना, असा योग फार कमी येतो की नवऱ्याच्या हातात हात धरून भाजी मंडईत भाजी घ्यायला गेले. लोक काय म्हणतील ना, नटी विचारते कांद्याचा भाव काय, बटाटे कसे दिले, का बरं? सगळ्यांच्याच घरी मातीच्या चुली असतात आणि सगळ्यांचेच पाय मातीचे असतात ना. पण गमतीचा भाग आला एकदा पुण्याला असा बरं का सख्यांना असा योग आला की नवऱ्याच्या हातात हात धरून भाजी मंडईत भाजी घ्यायला गेले होते. पुरुष किती हुशार असतात त्याचा हा किस्सा आहे. राग मानू नये, गंमत म्हणून घ्यावा आणि मनाच्या कुपीत अत्तरासारखा जपावा. आमच्या समोर एक वडील कुटुंब होतं बरं का. आजोबा चांगले 75चे होते आणि आजीची 65 ओलांडली होती, कारण चंदेरी केसांचा सुपारी एवढा आंबाडा तिच्या मानेवर होता आणि आजोबांच्या तर केसांचाच पत्ता नव्हता. तरी दोघांमधला संवाद इतका रुचकर होता की आजोबा आजीला म्हणत होते, सखे किती दिवसात रताळी खाल्ली नाहीये ग, प्रिये आज रात्री आळूचं फतफद खावं म्हणतो मी.
सखे प्रिय लाडके राणी याच्या पलीकडे संवाद जात नव्हता, म्हणून मी हाताचा अर्ध कमळ करून, चेहऱ्याचं भोकाच्या पिठाचं थालीपीठ करून आ वासून आजोबांना विचारलं, सखे प्रिय लाडके राणीचं रहस्य काय? नवऱ्याला कचकचून चिमटा काढला आणि म्हटलं, बघ, लग्नाला फक्त 12, म्हणजे त्यावेळेला 12 झाली होती, 12 वर्ष झाली आहेत, पण गेल्या 9.5 वर्षात तरी सखे प्रिय लाडके राणी ऐकल्याचं आठवत नाहीये. आजोबा इतके हुशार, त्यांनी कानोसा घेतला की आजी ऐकत नाहीये ना, आम्हाला थोडं बाजूला घेतलं, कपाळावर हात मारला आणि म्हणाले, काय सांगता राव म्हणे, गेले 7 दिवस हिचं नावच विसरलोय मी, त्यामुळे सखे प्रिय लाडके राणीवरती वेळ मारून देतोय म्हणे.
समोर केलं.
मी बोलताना प्लीज माईकवर बोलू नका ना कोणीतरी, एवढं तरी आपण संयम पाळू शकतो ना. If you can really respect my words, I'll be really, really grateful to you. Thank you. पण बायका भोळा बाबड्याचा अजून एक किस्सा सांगते, मला माहिती आहे आदरणीय ज्योतिताईंना आपल्याला ऐकायचं, बऱ्याच लोकांना ऐकायचं आणि मुळात खेळायचं आणि पैठणी जिंकायची. माझी आजी नऊवारी पातळ नेसणारी बरं का, सुंदर खाशी सुबक ठेंगणी अशी टिपिकल आजी कीर्तनाला घेऊन जायची मला. आणि मी लहान होते, माझ्या म्हणजे आजीच्या कमरे एवढी होते, म्हणजे मॉन्टेसरीत वगैरे असेल. कीर्तन संपलं की बुवा म्हणायचे, म्हणा आता रघुपती राघव राजाराम पतित पावन म्हणा. ती आजी बरोबर आजीची मैत्रीण होती, ती अशी म्हणायची बरं का, रघुपती राघव राजाराम पतित पावन, टाळी वाजवून अगं बाई. एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा झाल्यावर म्हटलं, आजी तुझी मैत्रीण नीट पाठ करून आली नाहीये भजन. तर आजीने माझीच पाठ मऊ केली. ती म्हणाली बरोबर आहे, ती असंच म्हणणार, रघुपती व राघव राजाराम पतित पावन अगबाई. सीताराम तिच्या यजमानांचं नाव आहे, चार चौघात कशी घेईल? आता बुवा सुद्धा बिचारे काय करणार ना, कुठल्या ना कुठल्या तरी भजनात कुठल्या ना कुठल्या तरी सौभाग्यवतीच्या यजमानांचं नाव येणारच. पण झेप ते कालाचे ठाई. परत एकदा सांगते, काळाची पावलं, प्रगतीची पावलं, भारतीय स्त्रीत्वाची पावलं इतक्या झपाट्याने पुढे गेली आहेत की आज जगाच्या पाठीवरती कुठेही असताना आपल्याकडे एका विशेष सन्मानाने बघितलं जातं. ते केवळ आपण भारतीय आहोत म्हणूनच नाही, तर भारतीय स्त्री आहोत म्हणून. आपल्या संस्कृतीची पाळंमुळं इतकी घट्ट रुजलेली आहे की कुठल्याही आकाशात आपल्या पंखातलं बळ आजमावायचं भय उरलेलं नाहीये.
खरंच मनापासून कौतुकाने सांगते, म्हणजे केवळ आदरणीय ज्योतिताई इथे बसले आहेत म्हणून नाही, हा अल्प परिचय झाला आणि त्यांच्याकडनं ऐकताना इतकं सुंदर काम आता त्यांनी हाती घेतलेलं आहे. अपर्णा, तुझं सुद्धा खूप खूप कौतुक, कारण इतका मोठा सोहळा, इतका मोठा, म्हणजे मोठा हा शब्द सुद्धा जिथे छोटा पडेल इतका दिमाखदार सोहळा आणि हा कुणबी फेस्टिवल ज्याला लोकांनी इतका प्रतिसाद दिलेला आहे, हे सोपं काम नाहीये. त्याच्यासाठी किती परिश्रम किती झाले असतील याची कल्पना येते. कामाला माझा मानाचा मुजरा आहे. एक अखेरचा किस्सा आत्ताच्या लेकींसाठी. जरा आठवा, ज्यांच्या लग्नाला अशी 20 एक वर्ष झाली आहेत, ज्या माझ्यासारख्या स्त्रिया आहेत, नवीन नवीन लग्न ज्यांचं 20 वर्षापूर्वी झालं असेल आणि पहिल्यांदा आपल्या सासरी स्वयंपाकघरात पोळ्या लाटायला गेला असाल आणि चुकून जर आपला नवीन नवीन प्रेमात पडलेला नवरा म्हणाला असेल, काय वाटेल ते झालं तरी चालेल हं, पण तुझ्या पोळ्या काही माझ्या आईसारख्या मऊ लुसलुशीत होत नाही, तर काय वाटलं असेल? चटकन डोळ्यात पाणी आलं असेल, कोरड्या पदराला डोळे टिपले गेले असतील. एकदा का तो पोळ्यांचा आहेर लाटून झाला की शरीर आणि मन सासरच्या उघड्या खिडकीकडे धावलं असेल, नजरेचं पाखरू माहेरच्या दिशेने उडालं असेल आणि पुन्हा नयन किनारा ओला झाला असेल. पण आत्ताच्या आपल्या या रणरागिणी, ज्यांना आपण मुलांसारखं वाढवतो, तसंच शिकवतो, तो वंशाचा दिवा तशी ती वंशाची ज्योत म्हणून शिकवतो. मेरिट लिस्ट मध्ये पाहिलं तर मुलीच जास्त असतात ना हल्ली, कारण मुली अभ्यास करतात आणि मुलं त्यांना बघण्यात वेळ घालवतात. तर अशी आपली सुकन्या जर हनीमून संपल्यावरती चला 4 दिवस उरलेत नोकरीवर जायच्या आधी म्हणून चुकून आपल्या सासरी स्वयंपाकघरात पोळ्या लाटायला गेली आणि तिच्या बॉयफ्रेंड पण नवऱ्यानी खोडचूक करत चुकून म्हटलं, काय वाटेल ते झालं तरी चालेल ना, पण तुझ्या पोळ्या काही माझ्या मम्मासारख्या मऊ लुसलुशीत होत नाही, तर काय होईल? तिच्या डोळ्यात पाणी उभं राहील. मुळात साडी नेसून ती स्वयंपाकघरात गेली असेल का हाही प्रश्नच आहे ना. कोरड्या पदराला डोळे टिपायला कदाचित बॉबकट मधली मम्मा उर्फ सासू खुश होईल, अजून काही कुर्ता हातातनं गेला नाहीये, आहे अजून माझ्या मुठीत. पण आपली ही सुकन्या, आपली ही दामिनी, आपली ही आजची कन्या काय म्हणेल? हातातलं लाटणं ठेवून येईल खालती आणि अगदी सराईतपणे म्हणेल, बरोबर रे, कशा होणार माझ्या पोळ्या तुझ्या मम्मासारख्या मऊ लुसलुशीत कशा होणार? तुला सुद्धा माझ्या पप्पांसारखी कणिक कुठे मळता येते?
गमतीचा भाग आलाही दा. या इतक्या अभूतपूर्व कुणबी महोत्सवामध्ये मला बोलवलं. मला कल्पना आहे, ही नगरीच सांस्कृतिक मूल्य जपणारी आहे. मराठी माणसाचं मराठी पण संस्कृती जपणारी आहे. एक कविता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, त्यांनी शेवट करते. मी भारतीय आहे, माझं सार्थ गर्व आहे, माझ्याच भारताचे मी एक शिल्प आहे. काळीच आई माझी मजला अतीव प्यारी, तिज शान रक्षण्याला मम जीव हा करारी. हाती घेऊन हात अवघे धरू सुपंथ, पाहुनी उज्ज्वल स्वप्न करूया भविष्यास श्रीमंत. मंडळी, मी इथे हे सांगायला उभी नाही हं, तिने त्याच्यापेक्षा जास्त कमवलं म्हणजेच ती कर्तृत्ववान, तिने उंबरठा ओलांडला म्हणजेच ती शहाणी, किंवा त्यांनी लोटा उचलून फेकून मारला तर भांड तरी उचलून फेकून माराच, अजिबात नाही. मी फक्त इतकं सांगायला उभी आहे, तर वृक्ष म्हणून फुलण्याची क्षमता तुमच्या स्त्रीत्वात असेल तर स्वतःच्याच हातांनी स्वतःच्या स्त्रीत्वाचा इवलासा बोन्साय करून आपल्या घराच्या कोनाड्या कोपऱ्यात सुशोभित करू नका. स्पर्धेचं स्वरूप कधीही बहिर्मुख करू नका. स्पर्धा आजूबाजूच्यांची कधीच नसते, स्पर्धा नेहमी स्वतःशी असते. माझ्यात जे चांगलं आहे ते अधिकाधिक चांगलं करण्याचा प्रयत्न आणि माझ्यात जे उणं आहे त्याची वजाबाकी न करता ते सुधारायचा प्रयत्न. जाता जाता एवढंच सांगेन, कुणी डिग्र्यांची किती टिंब आपल्या नावापुढे लावली यापेक्षा आयुष्याच्या विद्यापीठात आपण किती माणसं वाचायला शिकलो, आपले यश, अपयश आणि अपमान कसे वाचायला शिकलो हे फार महत्वाचं. आता मजेत खेळा आणि बघूया कोणाला पैठणी मिळते. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन अपर्णाताई.